आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. अमरावती इथं 18 ते 20 डिसेंबर रोजी 17 वर्ष वयोगट आर्चरी रिकर्व्ह स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये सोलापूर येथील निर्मलताई ठोकळ ज्युनियर कॉलेज इथं इयत्ता 11वीमध्ये शिकणाऱ्या प्रगती भागवत शिंदे हिनं पुणे विभागातून राज्य स्पर्धेसाठी खेळत असताना चार पदके मिळवली. एक गोल्ड, एक सिल्वर, दोन ब्रांझ. तिची रांची, झारखंड इथं 6 जानेवारी ते 10 जानेवारी 2026 रोजी संपन्न होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघातून रिकर्व्ह प्रकार आर्चरीमध्ये निवड झालेली आहे. तिचे अभिनंदन कॉलेजचे अध्यक्ष विपिन ठोकळ, सचिव भिकाजी गाजरे, प्राचार्य दत्तात्रय गाजरे, क्रीडा शिक्षक अर्जुन सुरवसे यांनी अभिनंदन केलंय व ती रणजित चांबले, पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करत आहे.